कल्याण आणि डोंबिवलीचा पाणीपुरवठा येत्या मंगळवारी नऊ सप्टेंबर रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत जवळपास सात तास बंद राहणार आहे. या संदर्भात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडून प्रसिद्धी पत्रक जारी करण्यात आलंय. नागरिकांनी आवश्यक तेवढा पाण्याचा साठा करून ठेवावा, असे आवाहन केडीएमसीने केले आहे. कल्याण डोंबिवलीला पाणीपुरवठा करणाऱ्या दीडशे दशलक्ष लिटर क्षमता असलेल्या मोहिली उदचन केंद्राशी संबंधित नेतिवली जलशुद्धीकरण केंद्र आणि शंभर दशलक्ष लिटर क्षमता असलेल्या मोहिली जलशुद्धीकरण केंद्राला टाटा पॉवर कांबा सबस्टेशन मार्फत वीज पुरवठा केला जातो. येत्या मंगळवारी कांबा सबस्टेशनमधील एन आर सी दोन फीडरची देखभाल व दुरुस्तीची कामे हाती घेण्यात येणार असल्याने सकाळी दहा वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत वीज पुरवठा खंडित राहणार आहे. या कालावधीत मोहिली व नेतिवली जलशुद्धीकरण केंद्रातून पाणी पुरवठा होऊ शकणार नाही. याचबरोबर मोने उदचन केंद्र व बारावे जलशुद्धीकरण केंद्र येथेही विद्युत व यांत्रिक उपकरणांची देखभाल आणि दुरुस्तीची कामे करण्यात येणार आहेत. त्यामुळे कल्याण पूर्व, पश्चिम, कल्याण ग्रामीण परिसरातील मांडा, टिटवाळा, वडवली, आंबिवली, शहाड, अटाळी व आसपासची गावे तसेच डोंबिवली पूर्व, पश्चिम या सर्व भागांचा पाणीपुरवठा पूर्णपणे बंद राहील. नागरिकांनी सात तास पाणीपुरवठा बंद राहणार असल्याने आगाऊ नियोजन करून पुरेसा पाण्याचा साठा करून घ्यावा, असे आवाहन कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडून करण्यात आले. The police news bureau, Kalyan Dombivli.